श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 9 ऑगस्टला नागपंचमी आहे. नागपंचमीचा उपवास कसा करावा, तसेच हा उपवास कधी सोडावा, हा उपवास करताना आपल्याला काही भाज्यांचे सेवन हे चुकूनही करायचे नाही. तसेच नागपंचमीच्या दिवशी मेहंदी का लावतात, तसेच या दिवशी एक तरी झोका खेळावा असे का म्हणतात, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. दरवर्षी श्रावण महिन्यात शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला नागपंचमीचा सण सगळीकडे साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. नागांची उपासना आणि विशेष पूजा केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि आपल्यावर नागदेवतेची कृपा राहते असे मानले जाते. तसेच नागपंचमीच्या दिवशी महादेवाची आणि नागांची पूजा केल्याने कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते अशी देखील धार्मिक मान्यता आहे. तसेच जी पण महिला नागपंचमीचा उपवास करते तिच्या कुटुंबावरती कधीही सर्पदंश होत नाही असे म्हणतात. सर्पदंशाचे भय हे राहत नाही. तसेच भावाची देखील प्रगती होते. भावासाठी देखील हा उपवास केला जातो. त्यामागे देखील एक कारण आहे. असे म्हटले जाते की सत्येश्वरी देवीमुळे नागपंचमीचा उपवास केला जातो. सत्येश्वरीला भाऊ होता, त्याचे नाव सत्येश्वर असे होते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्येश्वराचा अकस्मात मृत्यू झाला. भावाच्या विरहामुळे सत्येश्वरी दुःखी होती. अन्नत्याग केल्यानंतर सत्येश्वर नागरूपात दिसला. त्यानंतर तिने नागाला आपले भाऊ मानले. सत्येश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाली आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करेल तिचे आणि तिच्या भावाचे मी रक्षण करेल असे नागदेवतेने वचन तिला दिले. तेव्हापासून नागपंचमीला स्त्रिया नागाचे पूजन देखील करू लागले. नागपंचमीचा सण केव्हापासून साजरा केला जातो तर भगवान श्रीकृष्ण कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित वर आले तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. तेव्हापासून नागपंचमीची पूजा केली जाते. तसेच अनेक देखील या नागपंचमी मागे कथा आहेत. तर आपल्याला या नागपंचमीचा उपवास कधी करायचा आहे? अगदी काही ठिकाणी हा नागपंचमीचा उपवास 8 ऑगस्टलाच केला जाईल. मग दिवसभर आणि रात्रभर हा उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी 9 ऑगस्टला सकाळी जेव्हा आपण नागदेवतेची पूजा करतो तेव्हा हा उपवास सोडला जातो. तर काही ठिकाणी 9 ऑगस्टला दिवसभर हा नागपंचमीचा उपवास केला जातो आणि 9 ऑगस्टला संध्याकाळी हा उपवास सोडला जातो. मग तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा नागपंचमीचा उपवास करू शकता. फक्त आपल्याला या दिवशी काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. या नागपंचमीच्या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन हे चुकूनही करायचे नाही.
तर आपल्याला कांदा लसूण असलेली भाजी ही उपवासाच्या दिवशी चुकूनही खायची नाही. अगदी तुम्ही उपवास करतात, मग तुम्ही उपवासाचेच पदार्थ खातात, पण घरातील पुरुष मंडळी हे उपवास करत नाही तर त्यांना आपण जेवणामध्ये कांदा लसूण हा चुकूनही द्यायचा नाही. तसेच या दिवशी वांग्याची भाजी देखील त्यांच्या जेवणामध्ये नसावी. तामसिक आहार या दिवशी आपण चुकूनही करायचा नाही. अगदी नागपंचमीच्या अगोदरच्या दिवशीच आपण या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तसेच आता आपण जेव्हा उपवास सोडत असतो तेव्हा देखील आपल्याला त्या जेवणामध्ये कांदा लसूण हा नसावा. मग तुम्ही गोडाचा नैवेद्य देखील बनवू शकता. अगदी पुरणपोळीचा नैवेद्य बनवला तरी पण चालेल किंवा तुम्ही अगदी खीर बनवली तरी पण चालेल. फक्त आपण या दिवशी तामसिक आहाराचे सेवन हे करायचे नाही. तर या दिवशी मेहंदी का लावतात यामागचं देखील एक कारण आहे. सत्तेश्वर नागराजाच्या रूपात सत्तेश्वरीच्या पुढ्यात उभा राहिला. तो निघून जाईल असे वाटून तिने त्याच्याकडून म्हणजेच नागराजाकडून तसे हातांवर वचन घेतले. ते वचन देताना सत्तेश्वरीच्या हातांवर वचनचिन्ह निर्माण झाले. त्या वचनाचे प्रतीक म्हणून नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक स्त्री ही स्वतःच्या हातावर मेहंदी काढते. त्यामुळे आपण देखील नागपंचमीच्या दिवशी हातावरती मेहंदी ही काढायचीच आहे. आता नागपंचमीला झोका खेळण्याचे देखील महत्त्व आहे. दुसऱ्या दिवशी सत्तेश्वरीला नागराज दिसला नाही तेव्हा ती जंगलात सैरावैरा भटकू लागली व शोधता शोधता झाडांच्या फांद्यांवर चढून पाहू लागली. त्यानंतर नागराजाने तिला दृश्य स्वरूपात समोर येऊन सत्तेश्वराचे रूप प्रकट केले. तेव्हा ती आनंदाने झाडांच्या फांद्यांवर झोके घेऊ लागली. त्यामुळे स्त्रिया या दिवशी झोका खेळतात. या दिवशी झोका खेळण्यामागील देखील एक उद्देश आहे. जसा झोका वर जातो तसा भाऊ प्रगतीच्या शिखरावर जाऊ दे व झोका खाली येतो तशा भावाच्या आयुष्यात आलेल्या सर्व अडचणी व दुःखे खाली जाऊ देत असे देखील यामागचे कारण आहे. त्यामुळे अगदी आपण या दिवशी 5 झोके किंवा अगदी 5 नाही झाले तर एक झोका तरी नागपंचमीच्या दिवशी खेळायचाच आहे. आता या नागपंचमीच्या दिवशी आपल्याला जर आपल्या दारावरती कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला देखील तसेच जाऊ द्यायचे नाही. पण आपल्या घरातील या दिवशी काही वस्तू या चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. त्यामध्ये पहिली वस्तू म्हणजे झाडू. झाडू हा साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतो. आपण जर आपल्या घरातील झाडू हा कोणाला दिला तर आपल्या घरातील लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तसेच आपल्या घरामध्ये ज्या काही सफेद स्वरूपामध्ये वस्तू आहे त्या देखील आपण या दिवशी कुणालाही द्यायच्या नाही. मग सफेद तांदूळ असेल किंवा सफेद साखर असेल, पीठ असेल, या वस्तू सर्व माता लक्ष्मी स्वरूप मानल्या जातात. त्यामुळे या वस्तू आपण या दिवशी कुणालाही देऊ नये. तसेच या ज्या काही वस्तू आहे त्या अगदी घरामध्ये संपण्याच्या अगोदर आपण आणून ठेवायच्या आहे. आपण जर असे केले तर आपल्या घरामध्ये कधीच गरिबी व दारिद्र्य येत नाही. घरामध्ये सदैव सुखशांती आणि समृद्धी राहते.
आता नागपंचमीच्या दिवशी आपण दूध हे नागाला अर्पण करत असतो, पण या दिवशी जर आपल्याकडे कोणी संध्याकाळी दूध मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला आपण दूध द्यायचे नाही आणि जर दही मागण्यासाठी आले तर दही देखील अगदी आपण सकाळी देखील देऊ नये किंवा संध्याकाळी देखील आपण द्यायचे नाही. आपण जर असे केले तर आपल्यालाच अनेक संकटांचा सामना करावा लागतो. तसेच नागदेवतेला आपण जेव्हा दूध हे अर्पण करत असतो तेव्हा ते कधीही पितळेच्या भांड्यातून दूध देऊ नये. यासाठी तुम्ही तांब्याचे भांडे वापरावे. दुधाला चंद्राचे प्रतीक मानले जाते. भगवान शंकरांच्या कपाळावर चंद्र विराजमान आहे. चंद्र हा मनाचा ग्रह आहे. मनात भगवान शंकरांची भक्ती म्हणून नागपंचमीला नागाला दूध अर्पण करतात. लक्षात ठेवा, तुम्ही शेतकरी असाल तर नागपंचमीच्या दिवशी चुकूनही शेतीची कामे करू नये. या दिवशी झाडे तोडण्यासही मनाई आहे. धार्मिक शास्त्रानुसार नागपंचमीच्या दिवशी झाडे तोडल्याने सापांना दुखापत होऊ शकते, कारण अनेकदा झाडांमध्ये साप हे लपलेले असतात. पावसाळ्याचे दिवस आहे, यामध्ये झाडांमध्ये साप देखील लपलेले असतात व शेतीची जेव्हा नांगरणी चालू असते त्यामध्ये देखील साप हे असतात. त्यामुळे आपल्याला शेतीची नांगरणी देखील या दिवशी करायची नाही. नागपंचमीच्या दिवशी सुई धागा वापरणे देखील अशुभ मानले जाते. अगदी आपल्या घरामध्ये शिलाई मशीन असेल तर त्याचा देखील वापर आपण नागपंचमीच्या दिवशी करायचा नाही किंवा कोणतीही गोष्ट आपण या दिवशी शिवायची नाही. नागपंचमीच्या दिवशी टोकदार वस्तू वापरणे देखील टाळावे. मग चाकू असेल किंवा सुरी असेल त्याचा देखील वापर आपण करायचा नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.